विचारा.
मला विचारलं, मला मला विचारलं.
तू नका गोळ्या सरी घातवा.
अगं या आत्या, खरंच ग, कालची ना लय ताप होता बाई मला.
हो.
मी तुझ्याकडे आलती ना, तो मला तीन गोळ्या दिलत्या ना.
हा, ते तिन्ही गोळ्या.
तिन्ही गोळ्या.
हा हा,
या आत्या, पण ते कशी घ्यायच्या ग बाई?
माय ते तिन्ही गोळ्या लिहिली, त्या दोन गोल गोळ्या.
नाही,
हा,
ते बी घेतल्या नाही ग.
आणि ती लांबडी कॅप्सूल आतून घर जाय आणि ते दोन गोल गोळ्या आहेत ना, जेवण ना पहिले लिहिले आणि दोन तांब्या पाणी पिले आणि ती लांबडी कॅप्सूल आहे ना, 12 वाजायला लेजो, 12 वाजायला झोपाना पहिले, पण पाणी पेजो नको, ऑटोमॅटिक पाणी सुटी ना.
हा हा हा, बरोबर. असं आहे का? काय बरं ग? ए चावल,
तुझी बोईनी उसके पाणी तुला विचारलं सांग ना.
मला विचारलं का? ए मावशी, शिंगार का बाई, पाय पायजन, हाता बांगड्या, पटाल लाले, डोळा काजळ, कपाळ टिकली.
हो. हा हा, अरे कस काय उकली?
ए हुकली नाही ग, टिकली आहे.
हो. हा, मग का उकली?
ए आत्या, माझ्या साडीचे नाव आता सांगू खरंच?
हो, काय नाव आहे? मग मग हो,
ए आत्या, पैसा गेला पण नादच केला.
एवढं व्याज न बोचकी बाचकी उभं करत तरी नाद कर राहिली अजून. देख आपली बी साडी.
ए आत्या, साडी लय सुंदर आहे गं.
देख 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 देख, धर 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 धर. हो सापडला. हो, डोकल्या सापडला, डोकल्या
काय गं? डोकल्या? अगं मी पाहिलं नाही गं.
डोक्या नाही केली.
नाही
विचारणार ना आदिवासी मंडळीले, सरावण महिना सरना ते डोक्याच डोके आहेत. डोक्या नाही केली.
नाही.
हा, एवढं एवढं तर असतो एवढा, आणि काही पाटणार माय, आणि गोल डोकीणार असतो त्याले ना गैर सटकता रास नामा कशी
ए असं आहे का? बरोबर. हा? हे आत्या, तो साडीचं नाव काय आहे?
हो, तुझ्या साडीचं नाव काय?
पैसा गेला पण नादच केला.
मनेरी साडी आहे ना.
काय आहे गं?
अरे जरी पैसा तुझा केला पण धिंगाणा फक्त आम्हीच केला.
ए आत्या, तो साडी लय सुंदर आहे, लय छान आहे.
हो, मग हा ना,
का गं आत्या, हे साडी तो कुठून आणली बाई?
दैरा नाही हो.
आग कुठून आणली?
नको भाऊ, तू तुला पोरीस लई
आग बोल ग, बोल ना ग.
जाशी ना, लई ना.
हा मग कुठून?
साडी कुठली? लंडन.
लंडन.
लंडन. खबर पेम काही राहिली हो तू.
Bye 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 London.
London खबर एवढी बस काही राहिली हो.
तू असं काय करते ग?
मग आव शब्द न दाबले ना माणूस बरोबर कंबर मधून आली जास.
हे आत्या, मी लहानाची मोठी झाली ग, तुम्ही हे लंडन आहे ना कधी ऐकलं नाही, कधी पाहिलं नाही.
हो,
ए मावशी, तुझी शपथ कुठं बोलणार नाही. लंडन पाहायची लय हौस आहे ग मला, लय हौस. आत्ताच लगेच लंडन दाखवतो.
वाटस का तुमले दे केले का नाही? थांबा, मला विचारले उद्या तू लंडन देखील नाही,
नाही.
तुले काही पोर सोरशे का?
ए तीन मुलं आहे मला, तीन.
का हो? तीन पोर शेत, मग तू ते केले पण तुला ते आलमा नाही येत.
हा बया.
अगं आत्या, मी लंडन पाहिलं असतं तर तुला कशाला विचारलं असतं ग? हे आत्या, लंडन बाई कसं ना कसं नाही पाहायलाच भेटलं नाही. पण हे आत्या, माझ्यासोबत खोटं बोलू नको. लंडन ह्या कोपऱ्यात आहे का ह्या कोपऱ्यात आहे का ह्या कोपऱ्यात आहे?
आटे जिकडे देखशी तिकडे पुरं लंडनच लंडन आहे. बाकीना उभं आहे, बाकीना काले बशाला निसतात
ए, ए, ए,
शेण म्हणते, शेण येडी.
ए, आत्या, ठीक आहे, सगळं विचारलं, कुठं टोचलं का खोचलं का तुझी बोंब पाड गो?
हो अशी कशी होईल? मी काय करू आता?
अगं हसू नको, हसू नको, हसू नको,
रडी राहिलो नवा तुला रडायला बी नाही हसायला बी आहे मला समजत नाही.
रडते तू. नाही ग नाही.
ABCDEFG.
अगं हे काय राहतं ग?
रडी राहिलो नव व मनी माय व बबल्या काढस रे बगल केस.
असं आहे का? ए चावड घोडी, उलट बोलले ना.
काही का ना मन नवरा दारू पिसून होना मला म्हणे सगुना बोमिल बाजून दे.
बरोबर बरोबर बाई.
दारू पेल नवरा होता तो एक बोमिल काळी चुला बघा.
मग
ओ बापरे, मायवर चटका लागला हो माय. मी काय म्हणस, आखी बोमिलनी काळी शिळगी गी पुन्हा त्याले राग हात मा एवढं लाकूड लिहिलं जवळ आहे माय माले गो मानलं
बरोबर, राग येणारच ना भाऊ. ए एवढा बोल ना. हो म्हणलं म्हणजे काय ग?
चेन्न
चढणं म्हणजे काय?
झोळणं
झोडणं म्हणजे काय?
मारणं
अगं मारणं म्हणजे काय?
कुमचाळणं.
अगं कुमचाळणं म्हणजे काय ग?
पुढं नको सांगू मग तू.
का बरं ग?
तो मागचा कोपरा दिसतो ना तुला, तो कोपरा ता कोपरा, हा कोपरा ता कोपरा, पुन्हा मागचा कोपरा.
बरोबर, ह्या कोपरा, ह्या कोपरा,
ओ my म्हातारी बाई मी मार काही सांग दबलो वा बाई. कोणू घर मन चित्ती दळण पडलो झोपणू नाव.
चिंती म्हणजे काय ग? झोपणं म्हणजे काय?
आणि तो बी दल्ला माणूस किटलक मारी हे दल्ला तर दल्ला तो.
बरोबर.
आणि मारता मारता किटलक मारी पहिला टोला त्यांनी स्पीड मा मार दिना दल्ला होता.
दुसरा,
दुसरा बी असा काही गडबड टाकी दिना.
तिसरा,
तिसरा मारताना थोडा नाराज होईल.
काय पण मावशी, चौथा तर मारलाच असेल.
कसाले चौथा मारता मारता मुंडको टाकी दिना.
म्हणजे का?
झोपला आणि तो. रात्रीचे 12 वाजले.
हा,
12 वाजल्याबरोबर त्याला जवळ घेतलं आणि त्याच्या तोंडात मामा दिला.
मामा म्हणजे का?
दुधू ओ बापरे, दुधू दुधू.
तुझं मामा
हा बाळ पेतई ना छुटू छुटू दिवस निघाला तर अचंबा घडला.
काय?
बाळ गेलं सरकून आणि त्याचा बापच मला पितोय.
तुला हे पण कळालं नाही का बाप आहे का मुलगा आहे म्हणून?
पोराच्या तोंडात दात नाही, बापाचाही तोंडात नाही, आठवली एक थेंब नाही ठेवला.
मग काय केलं?
रात्रीचे 12 वाजले. रात्रीचे 12 वाजले म्हणलं 16,108 गवळणींचा मेळा.
हो.
माझ्याकडे येणार आणि सकाळी बाजारला जायचं.
बरोबर. मग?
माझ्याकडे कुठं माल शिल्लक होता.
मग काय केलं?
हातात बकेट घेतली, बादलीत पाणी घेतलं, मशीनच्या कोट्यात गेले. अर्धा तास झालं पाणी मारून म्हैस पासवते, म्हैस पासायचं नावच घेत नव्हती. डोक्यात वेगळेच विचार आले. म्हणलं मी दूध धुण्यासाठी येते, आता चार स्तर येतात, आई एकच का बरं लागी राहिली साला. मग पाणी मारी असं कंदिला ना उजाया करी देखतो माल समजणं.
काय ग मावशी?
याला खाले बशील हो तुम्ही.
अय, झोपून तुला हे पण समजलं नाही का हेलाय का पैसे म्हणून?
नाही, मी जेवढं पाणी मारू तेवढं तो मनाकडे देखील फुसगंड्या मारे.
तुझ्या नातान काय दिवस वर आला?
बरंच बरंच आहे त्याला बांधेल होतं, नाही तर आंध्रा मना बी अवघड करतात.
तुझ्या नातान काय दिवस आला?
तो काय झाले, गाडीवरून गेले. चला
या मावा, या कोणी श्रीखंड, या हलवा, या खवा, या कोणी लोणचं, या कोणी मावा.
हा घेऊ नको, हा घेऊ ना मी तुम्ही पाहिजे चक्कर पडणार, मला वाटतं तू तरी घे. काय झालं,
काय झालं गं आत्या?
काय झालं,
अगं तुला मी हवायचं नाही सांगितलं गं घोडे.
म्हणजे काय म्हणायचे?
का बरं? अगं आत्या, मी एवढं रडते, तुला माझी दया माया लागत नाही?
हो हा, काय झालं?
ए आत्या, तुला सगळं सांगावंच लागेल. घेणं नाही, देणं नाही, उठणं नाही, बसणं नाही, ओळख नाही, पाळख नाही, कुठून आला काय माहिती गाडीवाला बोकड्या.
अरे वा बोकड्या.
अरे काल मावशी, माझ्या हाताला धरलं.
हा
या आत्या, हाताला धरलं तर धरलं.
हा
तुझी शपथ, मला लईच कळ निघते गं आत्या, लईच कळ निघते.
वा येडी, पहिला पहिला शेण बाबाने पहिल्यांदा हात पकड्या ना, मग उसको गाया देना.
कशाला ग? हा, अगं मला येत नाही ग.
या मेरे अल्लाह, तेरे को गाया आत्या नहीं बोलना उसको, वो आराम खोर,
नाही. कसं? ए हरामखोर, ए हलकट,
ओ अलकर, ओ दाढ़ी वाला बोकडिया,
ए दाढीवाला बोकड्या.
अरे ओ गंधा मुसड़ी ना, ओ ओ ओ ओ, ओ बेसन,
हा गलती मुसडी ना. ए बेसन आहे का?
हाँ ओ बेशरम, ओ बेशरम, गड्यावानी गडी,
बेसरम. हा बेसरम. गड्यावाने गडी.
पाण्यावानी मुदी तो.
बाबे, ए घोडी, हवा अक्कल येईन तुला.
हो काय झालं?
एक तर चक्रे का तू?
हो? काय झालं?
का बघ, त्या बाबा कसे जाय, त्या बाबाला विचार तू कसं मुक्त म्हणावा.
हा. अरे भाऊ, तू कोणता कलर नमुतोस? काय देखील आहे ना बांबर बुसका. पोरणा जातले तर पण बाईना जातले कोठे धर होतील माहितीये का?
ए,
त्या पोरणा हात धरताना चोक ना तू. हा हा
म्हणजे या मुलीचा हात धरला पण जागा चुकीची धरली.
हा. गैरा गैरा चुकना.
मग आता मी काय करू?
मग तू हिचा हात सोड.
या मुलीचा हात धरला पण जागा चुकीची धरली.
हा. तू हिचा हात सोड आणि मी सांगते तिथं धर.
हा, नक्की खरं तुझ्या भरोश्यावर
हा हा. सोड रे, काय चान्स मार ना, सोड ना.
सोडला हात.
धर ना माऊ.
काय धरायला लावते तू?
तो चामडा नाव का कातडा नाही का?